मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आज आपल्या सर्वांचे लाडके मित्र आणि युवा नेते स्वप्नील पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचे सर्व मित्र या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. मी युवा नेते आणि आपल्या सर्वांचे लाडके नाना यांना विनंती करतो की स्वप्नीलचा त्यांनी सत्कार करावा आणि नानांना विनंती करतो की शुभेच्छा द्याव्यात.
अनिच्छावत संकारा उपजित्वा धम्मेनो. खऱ्या अर्थानं आमचे मित्रबंधू स्वप्नील भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या लोंढे परिवार, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व शिवजन्मोत्सव सर्व कोर कमिटीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना भगवान गौतम बुद्ध दुःखमुक्तीचे शास्ता तथागत भगवान गौतम बुद्ध हे उदंड आयुष्य देवो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते श्रुत निवृत्ती इंगोले.
सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेला सर्व मित्रपरिवार व मी माझ्या इंगोले परिवाराच्या वतीने त्यांच्या उदंड आयुष्यासाठी व त्यांच्या भावी स्वप्नांसाठी शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद.
मी सामाजिक कार्यकर्ते युवा नेते धीरजभाऊ शेळके यांना विनंती करतो की आपल्या स्वप्नीलला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात.
आमचे लहान बंधू श्री स्वप्नील भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी यांना उदंड आयुष्य, आरोग्य आणि यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. स्वप्नील असंच त्याची प्रगती व्यवसायात असेल, राजकारणात असेल, अशी आमच्यासमोर आई तुळजाभवानीच्या कृपेने तो प्रगती दाखवेल अशी आशा बाळगतो. येणारा सुवर्ण काळ हा स्वप्नीलचा असेल करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूर अंबड लिंक रोडचे युवा नेते संदीप उर्फ संजू तांबे शुभेच्छा.
आज या ठिकाणी स्वप्नील भाऊ पाटील यांचा वाढदिवस आहे. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं सह्याद्री शिवस्वराज्य सामाजिक संस्थेच्या सर्व पदाधिकारी, आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं स्वप्नील भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड असं निरोगी आयुष्य लाभो.
राजेश खताळे.
हे मोठे बंधू स्वप्नील भाऊ पाटील यांचा आज जन्मदिवस आहे. त्या जन्मदिनी त्यांना सातपूरचा राजा गणेशोत्सव समिती, त्याचबरोबर शिवजन्मोत्सव समिती सातपूर यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी साईचरणी प्रार्थना करतो.
ओके. गोरख भाऊ भुसे.
आज आमचे सर्वांचे लाडके मित्र, ज्यांचा समाजामध्ये एक कार्यामध्ये दबदबा आहे, समाजात एक चांगला चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे, असे स्वप्नील भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्र परिवाराच्या वतीने, सातपूर जन्मोत्सव समितीच्या वतीने, मी व रुद्राक्ष वड संवर्धन संस्थेच्या वतीने, सह्याद्री शिवस्वराज्य संघटनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
चेतन खैरनार.
मोठे बंधू माननीय स्वप्नील भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
गौरंग.
आमचे लहान बंधू स्वप्नील पाटील यांना वाढदिवसाच्या शिवनेरी मित्रमंडळ, स्वराज्य मित्रमंडळातर्फे खूप खूप शुभेच्छा.
भाऊ यस.
आमचे लहान बंधू अ, स्वप्नील भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या पाटील परिवारातर्फे आणि आमच्या खानदेश मित्रमंडळातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आमचे मित्र स्वप्नील पाटील यांचा वाढदिवस आणि ते तसेच कार्यालयाचे आज शिवजन्मोत्सव कार्यालयाचे पण उद्घाटन होते. अशा औचित्य साधून सर्व शिवजन्म उत्सव समितीने त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचं भावी आयुष्य भरभराटीचं, समृद्धीचं जावं, त्यांच्या राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक त्यांची भरभराटी हो- व्हावी ही सर्व जन्मोत्सव समितीतर्फे त्यांना शुभेच्छा.
ओ
स्वप्नील भाऊ, आज तुमचा वाढदिवस, वाढदिवसानिमित्त सगळे मित्रमंडळीकडून आणि शिवजन्म उत्सव समितीकडून तसेच माझ्या कुटुंबाकडून स्वप्नील भाऊला उदंड आयुष्य मिळावं या शुभेच्छा देतो.
पोपटराव जेजूरकर.
स्वप्नील भाऊ असं व्यक्तिमत्व आहे, त्याच्या पडद्यामागचे हिरो म्हणतो ना त्यातले. आमच्या वहिनी यांना जेव्हा नगरसेवक करायचं होतं तेव्हा स्वप्नील भाऊचं धडाडीचं कार्य बघितलं आम्ही आणि अशा स्वप्नील भाऊंना शिवजन्मोत्सव समितीच्या कमिटी व पदाधिकारी व माझ्या जेजूरकर परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
समितीचे माजी अध्यक्ष श्री किशोर भाऊ निकम.
आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रार्थना करतो.
या सर्व मित्रांच्या शुभेच्छांना स्वप्नील भाऊंनी उत्तर द्यावं.
माझ्या मित्रपरिवाराने आणि अ, शिवजन्म महोत्सवच्या सगळ्या टीमने माझा वाढ वाढदिवस चांगल्या प्रकारे साजरा केला आहे. मी या सगळ्यांचे आभार मानतो आणि यांनी असाच माझ्या पाठीमागं अ, उभे राहावं हीच इच्छा व्यक्त करतो.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.